नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो परंपरा कोकणची आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज अचानक आणि भयानकपणे आपण निघत आहोत शिर्डीला. SaiBabaचा बुलावा आला आणि आपण निघत आहोत शिर्डीला. तर मित्रांनो, कोकणकर RJ आणि कोकणची कला संस्कृती उर्फ प्रथमेश पाडावे, तर माझा भाऊ आहे, मामाचा मुलगा. तर हे दोघंजणं आणि कोकणकर RJ म्हणजेच राहुल गवाळे, हे दोघंजणं म्हणजे यूट्यूब स्टार आहे. कोकणकर RJ कोकणकरांचा लाडका आहे. तर ॲक्च्युअलमध्ये त्या दोघांना सांगितलं आहे की मी पॉसिबल होत नाही यायला, पण आज रात्री आपण निघतोय शिर्डीला आणि त्यांना थोडंसं सरप्रायझिंग होणार आहे की डायरेक्ट सिद्धे शिर्डीला येतं. तर त्यांना सांगितलं नाही, तयारी झालेली आहे. या साईडला बघत असाल तर मी जे हेल्मेट वगैरे तयार केलं आहे, बॅकपॅक झाले, ही छोटीशी बॅग घेतो बरोबर. आणि हे माझे हँडग्लोव्ज आहे, हँडग्लोव्ज आहे. ही माझी कानटोपी म्हणून एकविराईची ही मला टोपी मी एकविरेला घेतली होती. आणि हा नारळ ही निघायची एक शुभमुहूर्त असतो आणि आपण रात्री निघतोय, तर एक शुभमुहूर्त म्हणून आपण प्रत्येक टायमिंगला आपण नारळ फोडून आपण सुरुवात करतो. जसं अलिबागला आम्ही केलं होतं, अलिबागची जी माझी ट्रिप गेली होती, तर तेव्हा आम्ही 5 जण होतो. मी, प्रथमेश, कोकणची कला संस्कृती आणि माझे 3 भावंड, म्हणजे 2 मित्र एक भाऊ, मामाचा मुलगा. तर असं आम्ही 5 जण आम्ही गेलो होतो, 5 पांडव आम्ही गेलो होतो एक अलिबागला. आणि एकविरायच्या पालखी सोहळ्याचा तो जो उत्सव होता तो आम्ही सेलिब्रेट केला होता. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे शिर्डीला. शिर्डीला SaiBabaचा बोला. लहानपणी मी गेलो होतो पप्पांबरोबर त्यांच्या कंपनीमधून, आणि आज आपण पुन्हा एकदा चाललो आहे. आज एकटे चाललो आहे, फॅमिलीबरोबर आपण पुन्हा एकदा जाऊया एक वेळ काढून. आज फारसा वेळ भेटत नाही कारण की कामामध्ये गुंतलेला असतो, तर वेळ भेटत नसतो पहिल्यासारखा. पहिला कसा वेळ आपल्याकडे असायचा, पण आपल्याकडे पैसे नसायचे. आताही तोच हा प्रॉब्लेम, बट थोडं स्टेबल व्हायचा प्रयत्न आहे माझा या सगळ्यामधून. तर मित्रांनो, माझा जर चॅनल तुम्हाला आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि फक्त एवढेच घेऊन चाललो आहे, 1000 रुपीज, 1000 रुपीज घेऊन चाललो आहे. 800 रुपयाचं पेट्रोल भरलं आहे, टोटल 1800 रुपये फक्त खर्च करून चाललो आहे शिर्डीला. बघूया पुढचा खर्च किती येतो, काय येतो. मला तर वाटतं जास्त खर्च माझा तर येणार नाही आहे, पण समजा कुठे असं वाटलं की बाबा भूक लागली वगैरे तर जेवायला वगैरे आपण बसू, किंवा तिकडे शिर्डीला गेलो स्नान वगैरे आपण त्या साईडला आपण असे एक छोटासा रूम वगैरे घेऊन आपण, ठीक आहे. तर मित्रांनो, फायनली निघतोय शिर्डीला. बराच आतुरता होती मनामध्ये की कधी आपण जाणार, पायी नाही जाता येत आपण, कधी आपण आपल्या गाडीवर जाणार, आणि आज फायनली आपण निघतोय. तर आजचा दिवस तो जबरदस्त आहे मित्रांनो. आजची रात्र आणि सकाळचे उद्या पहाटे 4 किंवा 5 वाजेपर्यंत आपण पोचू. आत्ता ऑलमोस्ट वाजले आहेत. मित्रांनो, बऱ्याचशी मनामध्ये आहे ना भीती होती, कारण की एवढ्या रात्री आपण निघतोय आणि रात्री निघाल्याच्या नंतरचा जो प्रवास आपला पुढे होणार आहे हा कसा होईल मलाही सुद्धा माहीत नव्हता, पण फायनली निघालो आहे शिर्डीला. राईट, तर मित्रांनो आपली गाडी आता रेडी बघू शकता, प्रॉपर गाडी रेडी केले. परंपरा कोकणची आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि प्रॉपर वेल सेट केले. मला माझ्या भावाने मदत केली, मी कामावर होतो. भाऊ आहे दिनेश दादा, दिनेश साटले, त्याने मला मदत केली बाईक माझी प्रिपेअर होण्यासाठी, कारण की पूर्ण एकदम धूळ आणि माखली होती, बिल्डिंगचं काम चालू आहे त्याच्यामुळे. आणि जस्ट बाईक आता प्रॉपर क्लीन केले, पेट्रोल वगैरे फुल इन, म्हणजे जाऊन येऊन येऊ शकतो एवढं पेट्रोल आहे गाडीमध्ये, त्याच्यामुळे आता काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि जस्ट आता पप्पा पण खाली येतात आहेत, दादा पण येतो आहे. शुभमुहूर्त करूया, नारळ पण मस्तपैकी आपण फोडूया आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, इकडून आपल्या दोन फाटे फुटतात. एक समोर विक्रमगडवरून आपल्याला नाशिक जव्हार मार्गे आपल्याला पुढे जाता येतं आणि दुसरा रस्ता म्हणजे आपल्याला हा वज्रेश्वरी रस्ता आहे. वज्रेश्वरी रस्त्याने आपल्याला पुढे जाता येणार आहे. तर विचार करतो की कुठल्या मार्गाने जाऊ. पण आपल्याला थोडंसं म्हणजे नाही बोलला तरी एक 20-1 किलोमीटर आपल्याला रस्ता, 20-1 किलोमीटरचं अंतर जे आहे हे आपल्याला म्हणजे भेट बोलतात ना, 20-1 किलोमीटर आपलं वाचेल आणि पुढून जर गेलो तर 20-1 किलोमीटर वाढणार, म्हणजे 20 ते 28 किलोमीटर वाढेल एवढं ॲक्च्युली आहे. हा रस्ता म्हणजे या रस्त्याने जर गेलो, या रस्त्याने आपल्याला कसारा घाट भेटणार आहे आणि समोरच्या रस्त्याने आपल्याला तो डायरेक्ट त्र्यंबकवरून बाहेर पडतो, आंबोळी घाट भेटतो. तो रस्ता ओळखीचा आहे माझ्या आणि हा रस्ता ओळखीचा नाही, नवीन रस्ता आहे. थोडीशी मनामध्ये भीती आहे. चला जाऊया. मला असं वाटतं कसारा घाटातनंच जाऊया आपण पुढे.
पुढे डायरेक्टली मी तुम्हाला भेटतो. मला माहीत नाही पुढे नेटवर्क आपल्याला लागेल की नाही लागेल, भरोसा नाही. बट आता आपण इथून आता वज्रेश्वरी रस्त्यावरून वज्रेश्वरी देवीचं आपण दर्शन घेऊया. आपल्या वसई विरारच्या कुलदेवतेचं आपण दर्शन घेऊया आणि नंतर मग पुढे आपण आपल्या शिर्डीला जाऊया. चला, आपण पोचलो आहे वज्रेश्वरी देवीच्या मंदिराजवळ. पायथ्याशी आपण पोचलो आहे. बघू शकता वज्रेश्वरी देवीचं मंदिर आहे, या पायथ्याशी आपण पोचलो आहे. आपली बाईक इथे आपण पार्क केले आणि आता देवीला हेच मागणं आहे की आपला जो प्रवास, आपण जो रात्रीचा प्रवास आहे आपला, हा सुखाचा, आनंदाचा आणि भरभरून इकडून मी माझ्या आयुष्याचे जे शिर्डीच्या जे जे आनंदाचे क्षण आहेत ते इकडून घेऊन जाऊ, हेच आईला मागणं आहे. आणि वसई विरारची आपली ही वसई विरार तर ठाणा जिल्हा, पालघर जिल्ह्याची ही कुलदेवता आहे. तर या कुलदेवताला माझं हेच मागणं आहे की आपला जो प्रवास आहे हा सुखाचा हो. त्र्यंबकवरून गेलो असतो तर त्र्यंबकवरून सरळ सरळ रस्ता आहे. त्र्यंबकवरून गेलो असतो तर मग डायरेक्ट सिन्नरला मग आपण काय प्रॉब्लेमच नाही. तिथून पुढे त्र्यंबकला बाहेर पडलं, सॉरी इकडून विक्रमगडच्या इथून जो जव्हार रस्ता आहे तिकडून गेलो असतो तर मग पुढे आपल्याला आंबोली घाट करून तो सरळ सरळ रस्ता आहे, कुठे आपल्याला मोडायचं नाही काय नाही, एकदम सरळ सरळ बाहेर पडतो त्र्यंबकला. मग त्र्यंबकला गेल्याच्या नंतर मग आपल्याला पुढे समजतं की सिन्नरपर्यंत आपल्याला कसं जायचं आहे. आता आपण चाललोय ते आतल्या रस्त्याने चाललोय, आतल्या बाजून जो रस्ता आहे त्या रस्त्याने आता आपण जातोय. चला आता गणपती बाप्पा मोरया करत पुढचे आता इथून आता आपल्याला पुढे जाऊया. ॲक्च्युली या रस्त्याला मी पहिल्यांदाच आलोय, ह्याच्या आधी कधी माझा या रस्त्याला कधीच नाही. आता फर्स्ट टाइम आपण चाललोय शिर्डीला, तर हा रस्ता आपण घेतला आणि या रस्त्याने आता आपण पुढे गोथरू होतो. मित्रांनो, फॉग लाईट लावल्याने किती मोठा इफेक्ट पडतो बघा, तुम्हाला मी दाखवतो. आता मी लाईट बंद करतो. हे बघा, पूर्ण अक्षरशः काळोख आहे आणि फॉग लाईट चालू केली. That's the power of fog light. म्हणून बाईकला एक्स्ट्रा फॉग लाईट बसवून घ्यायचे, कारण की लॉंग ड्राईव्ह वगैरे करताना हे आपल्याला ॲक्च्युली गरज पडतं खूप जास्त, त्याच्यामुळे फॉग लाईट वगैरे बसवून घ्या.
तर मित्रांनो, फायनली आपण आता मुंबई आग्रा महामार्ग, या महामार्गावर आपण आता जॉईन झालेलो आहे. तर या मार्गानेच आपण आता पुढे पुढे सरसावणार आहोत. आता आपल्याला प्रॉपर चांगला रस्ता भेटला आहे. आतला रस्ता खूप खडबडीत आहे, खूप एकदम थर्ड क्लास रोड आहे. त्याच्यावर कोणीच काम बघत नाही, ना कोण बघत आहे ना कोण काम करत आहे, काहीच नाही चालू आहे. एकदम रस्ता खराब आहे. तरी आपण ठीक आहे, सुखरूप आलो व्यवस्थित. आता मुंबई आग्रा महामार्गावर आता आपण आहे कसारा घाटामध्ये. इथून लगभग Shirdi 162 किलोमीटर अजून आपल्याला पुढे जायचं आहे. जस्ट आता थोडासा ब्रेक घेतला आहे, 15 ते 20 मिनटं. बाईकला पण आता जस्ट आपण ह्याला लावले, म्हणजे जस्ट रेस्ट करण्यासाठी आपण जस्ट बाईक वगैरे लावले. बाजूने आपण आलो, रस्ता एकदम किचकट रस्ता होता. आणि जस्ट आता इकडला त्या साईडला जस्ट आता आपण चाय नाश्ता करूया. तर मग आपण पण स्वतः एक रेस्ट घेऊया 15 ते 20 मिनटं, नंतर मग आपण पुढे जर्नी कंटिन्यू करूया. रात्रीचा प्रवास का करायचा? रात्रीचा प्रवास ॲक्च्युली ह्याच्यासाठी करायचा की इंजिन जे आहे हे जास्त गरम होत नाही आहे. ठीक आहे, ह्याच्यासाठी आपण प्रवास करतो रात्रीचा. बरेचसे जे रायडर्स आहेत, बरेचसे जे तुम्ही मोठमोठे ट्रक टँकर्स बघितलं असाल, रात्रीचा प्रवास करतात, त्यांना परमिशन पण रात्रीची असते. पण एक त्याच्यापैकी सायंटिफिक रिझन असं आहे की इंजिन जास्त गरम होत नाही, लायबिलिटी म्हणजे लायबिलिटी चांगली राहते इंजिनची वगैरे. तर ते एक बेनिफिशियल असतं. तर मित्रांनो, ह्याच्यासाठी आपण रात्रीचा प्रवास करतो. जस्ट आता आपण पोचलो आहे कसारा घाटामध्ये. नंतर आता आपण 162 किलोमीटर आपल्याला जायचं आहे. त्याच्यानंतर पूर्ण जर्नी, पुढे जर्नी पण एक 100 किलोमीटरच्या अंतरावर एक रेस्ट घेऊया, नंतर पुढे जर्नी कंटिन्यू करूया. चला. ऑलराईट, तर मित्रांनो आता जस्ट इगतपुरीच्या इकडे, म्हणजे आता इगतपुरीला ऑलमोस्ट आपण पोहोचतोय. अजून म्हणजे कसारा घाटाचा चढ आहे, अजून चढ बाकी आहे प्रॉपर अजून पोहोचलो नाही. पाठीमागे दादानी गाडी लावली मोठी लांब लचक. तर या साईडला दुकानं बरीचशी आहेत. तुम्हाला जर जेवायचं किंवा नाश्ता वगैरे करायचा असेल तर इकडे येऊन करू शकता. या साईडला तुम्ही बघू शकता दुकानं वगैरे बरीचशी आहेत. पूर्ण म्हणजे अख्खीच्या अख्खी लाईन तिथपासून तिथपासून तिथपर्यंत अख्खीच्या अख्खी लाईन आहे. दादाने आता गाडी लावली म्हणून आता तुम्हाला दाखवलं असतं. जास्त वेळ घालवत नाही आहे. 133 किलोमीटर अजून आपल्याला जायचं आहे. म्हणजे 162 किलोमीटर होतं, 162 मायनस लगभग आपण एक 25 एक किलोमीटर आपण पुढे आलेलो आहे आणि 133 किलोमीटर अजून बाकी आहे. तर चला मी जाऊया पटापट, जास्त वेळ करूया नको, कारण की आता ऑलमोस्ट घड्याळामध्ये 3:15चा टायमिंग झालेला आहे आणि पुढे आपल्याला भरपूर जायचं आहे. चला जाऊया. ऑल राईट, तर मित्रांनो फक्त 100 किलोमीटर आहे Shirdi इथून. आता आपण 40 किलोमीटर सिन्नरला पोचून सिन्नरवरून 60 किलोमीटर पुढे Shirdi आहे. तर प्रवास जबरदस्त झालेला आहे मित्रांनो आणि खूप एन्जॉय केलं आहे. हे मागचे म्हणजे टोटल 280 किलोमीटर आहे आणि मागचे हे 180 किलोमीटर जे आहेत हे प्रवास एकदम जबरदस्त झालेला आहे. पुढचे 100 किलोमीटर बाकी आहेत. चला जाऊया पटापट. मला माहीत नाही नवीन वर्ष कोणाचं कसं जातंय, काय होतंय, पण जो पण कोण हा व्हिडिओ बघताय तर ॲक्च्युलीमध्ये आहे ना माझं नवीन वर्ष आहे ना साईमय झालं आहे. म्हणजे अक्षरशः श्री गणेशापासून सुरुवात केली होती, अष्टविनायकचा प्लॅनिंग केला होता, पण अष्टविनायकचा प्लॅनिंग कॅन्सल करावा लागला for the some reason. Reason असं होतं की फायनान्शियल प्रॉब्लेम, त्याच्यामुळे नाही करता नाही आला. आज पण तेव्हा पण वडिलांकडनं म्हणजे 31 तारखेला पैसे मी मागत होतो की 3-1 हजार रुपये किंवा 2-1 हजार रुपये मला तुम्ही प्रोव्हाइड करा. माझा 1 तारखेला पेमेंट झालं की मग मी तुम्हाला त्यातले देतो, पण वडिलांकडेच नव्हते, त्याच्यामुळे मग मला पण नाही काय करता आलं. आणि ॲक्च्युअलमध्ये माझी ट्रिप जी मी करतो ही मी माझ्या स्वबळावर करतो, पण इन केस कधी असं वाटलं की नाही बाबा ही गोष्ट आपल्याला आत्ताच करायला पाहिजे आणि ती त्याच गोष्टीला त्याच टाईमला ती करणं खूप गरजेचं असतं. आणि अशा वेळी माझ्याकडे सुद्धा कधी कधी पैसे नसतात. तर मित्रांनो माझं अक्षरशः म्हणजे हे नवीन वर्ष जे आहे हे अक्षरशः साईमय झालं आहे. सुरुवात ढोकाळी शांतीनगर येथून झाली. तिकडे मोठा उत्सवात आम्ही म्हणजे जो 36वा वर्ष होतं जे साईंची जी स्थापना केली होती तिकडे, या 36व्या वर्षासाठी मी गेलो होतो. आणि या 36व्या म्हणजे या 2025मध्ये गेलो होतो मागच्या हप्त्यामध्ये, लगभग शनिवारचाच टायमिंग होता. एक हप्ता झाला आहे, ठीक आहे, एक ते दीड 2 हप्ता झाला आहे. आणि या 2 हप्त्यामध्ये नंतर 2 हप्त्यानंतर लगेचच मी निघालो आहे शिर्डीसाठी. आणि या माझ्या लालपरीने, ही माझी लालपरी आहे मित्रांनो, त्या माझ्या लालपरीने मला घेऊन आले आज. अक्षरशः म्हणजे 100 किलोमीटर, 110 किलोमीटरचं फक्त अंतर राहिलं आहे. 110 किलोमीटर अशा चुटकीवर आपण पार करू, म्हणजे एक दीड तासात 2 तासात आपण पार करून जाऊ, काहीच प्रॉब्लेम नाही.
तर मित्रांनो, हे नवीन वर्ष माझ्यासाठी अक्षरशः म्हणजे बोलतात ना, एक आतुरता असते मनामध्ये, एक भाव निर्माण असतो की आपल्याला ती अरे नाही यार गेलं पाहिजे होतं, गेलं पाहिजे होतं, जायला पाहिजे होतं. पण काही कारण असतो, म्हणजे आपण काम करत असतो तर आपल्याला काय करता येत नाही आहे, कुठे जाता येत नाही. पण SaiBaba आहेत. मला असं वाटतं कुठेतरी SaiBabaंनी माझ्यावर सुद्धा एक लक्ष दिलेलं आहे की हां, ॲक्च्युअलमध्ये मी जिथे काम करतो त्याची जी नावाची जी सुरुवात आहे ही सुद्धा साई या नावानेच होऊन जाते. आणि त्याच्यानंतर हे साईमय सगळं, आणि त्याच्यानंतर आता मी शिर्डीला चाललो आहे. म्हणजे हे काय बोलतात ना, हे एकदम मिराकल आहे ॲक्च्युअलमध्ये. हा अक्षरशः मिराकल आहे. जे मी अनुभवतोय ना ते तुम्हाला सांगतोय. म्हणजे एक बोलतात ना, एक अलौकिक आहे हे सगळं. आणि माझ्यासाठी तर एकदम नवीनच आहे सगळ्या गोष्टी. आधी एकविराईचा आशीर्वाद एवढा पाठीशी आहे मित्रांनो, म्हणून आता आपले ऑलमोस्ट 1000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला नाही बोललात तरी 200 ते 250 फॉलोअर्स पाहिजे त्यात. 200 ते 250 फॉलोअर्स मला असं वाटतं या SaiBabaच्या या चरणी आल्याच्या नंतर कंप्लीट होऊन जातीलच, कारण की होऊन जातील यार. मी माझ्या म्हणजे तशा अपेक्षा नाही आहेत, कारण की मी अपेक्षावर बघा ना वर्षभर मेहनत केली, असं वाटलं नाही की बाबा हा चल महिन्याभरातच 1000 झाले, महिन्याभरातच 1000 झाले पाहिजेत, 6 महिन्यातच 1000 झाले पाहिजेत. मी वर्षभर फक्त यूट्यूब चॅनल ओपन केला आहे, पण त्याच्या आधी पण माझा चॅनल होता तो डिलीट झाला फॉर सम रिझन. ते चॅनल हॅक झाला होता आणि आता परत आपण चॅनल ओपन केला आहे आणि एक वर्ष आता कंप्लीट होईल या मार्च एप्रिल महिन्यामध्ये. आणि आता आपण म्हणजे बघा ना, म्हणजे काय 2 वर्ष झाली मी कधी हावभाव केली नाही सबस्क्रायबरसाठी, अजूनही नाही आहे माझे. मी समजा उद्या झोमॅटोला गेलो आणि झोमॅटोच्या मित्रांना सुद्धा सही सांगितलं, 250-300 मित्र आहेत माझे एका ग्रुपमध्ये, ते सांगितलं तरी ते होऊ शकतात इझिली. एक झोमॅटोचा व्हिडिओ टाकला, इझिली झालं. पण असं नाही ना, मला सबस्क्रायबर गेन होण्यासाठी नाही, पण लोकांनी पण तेवढं प्रतिसाद दिला पाहिजे, लोकांनी बघितलं पाहिजे, त्यासाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. की एकाच व्हिडिओमध्ये लोकांचा सपोर्ट नाही पाहिजे, बाकीच्या पण व्हिडिओ आहेत ज्याच्यामध्ये लोकांचा सहभाग पाहिजे, लोक सपोर्ट केली पाहिजे, त्या पण इच्छा आहे माझ्या. म्हणजे हे म्हणजे एवढंच सांगायचं आहे की सुरुवात ही जबरदस्त झाली 2025ची. सुरुवात म्हणजे 2029, 2024मध्येच करणार होतो अष्टविनायक दर्शनचा ट्रिपला निघून, पण अनसक्सेसफुल झाल्याच्या नंतर ही जी सुरुवात आहे मित्रांनो ही जबरदस्त आहे. माझा आवाज तुम्हाला क्लिअर पोहोचतो की नाही माहीत नाही, पण माझा बोलण्याचा एक उद्देश आहे की हे वर्ष साईमय आहे, अक्षरशः साईमय आहे, जबरदस्त.
ऑलराईट, तर मित्रांनो, जस्ट आता आपण आलो आहे शिर्डीला. शिर्डीला आपण आलो आहे आणि शिर्डीच्या SaiBaba च्या मंदिरामध्ये जाण्याच्या आधी आपण आता जस्ट फ्रेश होऊया, कारण की आता जस्ट आपण 280 किलोमीटर जाऊन आलो आहे आणि पूर्ण पॅन्ट वगैरे सगळं माखलेली आहे. माझा असा विचार आहे की आपण फ्रेश होऊया आधी, कपडे वगैरे आणलेले आहेत, फ्रेश होऊया, नंतर मग आपण दर्शनासाठी जाऊया. त्याच्यानंतर मग आरजेला आणि कोकणची कला संस्कृती प्रथमेश पाडावेला याला भेटायचं दोघांना, असा काहीसा प्लॅनिंग आहे. भेटतो.